कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर शहराच्या सुरक्षेसाठी नगर परिषदेच्या वतीने बसवलेल्या तेहतीस सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधील अनेक कॅमेरे बंद आहेत. त्यामुळे चोऱ्याच्या घटनांची उकल करणे व चुकीच्या प्रकारांना आळा घालण्यात अडचणी येत आहेत. सी सी टी व्हीची देखभाल करणाऱ्या ठेकेदाराच्या दुर्लक्षाचा फटका रहिमतपूरवासीय व पोलीस प्रशासनाला बसत आहे. ठेकेदार येवले इलेक्ट्रॉनिक्स प्रोपा विजय सोपान येवले सातारा याला पालिकेने कामातील बेजबाबदारपणाबद्दल यापूर्वी नोटीस बजावली होती. तसेच ठेक्यातील वीस लाख रुपये रकमेतील काही लाख रक्कम अद्याप देणे बाकी ठेवले आहे. बेजबाबदार ठेकेदाराचा ठेका रद्द करावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. दरम्यान कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने तात्काळ शहरातील सर्व सी सी टी व्ही कॅमेरे कार्यान्वित करावे अशी मागणी रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी केली आहे.
आपल्या रहिमतपूर शहरामध्ये नगरपालिकेने कॅमेरे बसवलेले आहेत, तर ती एक चांगली संकल्पना आहे आपल्या रहिमतपूरकरांसाठी. परंतु गेल्या काही दिवसांपासून आपले कॅमेरे हे बंद आहेत, त्यातील काही कॅमेरे सुरू आहेत. परंतु मला असं वाटतं की हे कॅमेरे कंटिन्यू सुरू असले पाहिजे. आपल्या रहिमतपूरच्या बाजूने महाबळेश्वर विटा हायवे जातो, र वाहतुकीचं प्रमाण जास्त आहे, अपघात होतात, ते अपघात ओपन होणं आवश्यक असतं. कोणत्याही कायदा व सुव्यवस्थेसाठी कॅमेरे चालू असणं हे आवश्यक असतं. त्यासाठी ह्या आपल्या सर्व रहिमतपूरकरांसाठी हे कॅमेरे लवकरात लवकर चालू व्हावे असे मला वाटते आणि ते होतील अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.